राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde आज दिल्लीत होते. यावेळी शिंदेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, भाजप अध्यक्ष जे पी नड्डा अशा नेत्यांची भेट घेतली. ही भेट सदिच्छा भेट होती असं शिंदेंनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. पण साहजिकच या भेटीत राजकीय चर्चा झाल्या असतीलच असं राजकीय जाणकारांना वाटतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या भेटीबाबत काय म्हटलंय पाहूया या व्हिडिओतून. आधी केंद्रात आणि मग राज्यात भाजप सत्तेत आला. यात घटक पक्षांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. राज्यातला एक प्रमुख घटक पक्ष म्हणजे eknath shinde यांची शिवसेना. त्यामुळे eknath shinde दिल्लीत पंतप्रधान मोदींना भेटले हा बातमीचा विषय आहे. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर eknath shinde पहिल्यांदा मोदींच्या भेटीला गेले होते. एकीकडे राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खाते वाटपानंतर शिंदेंच्या शिवसेनेतली नाराजीही समोर आली होती. शिंदेंना हवी ती खाती मिळाली नसल्याचीही चर्चा होती. पण शिंदेंनी सगळे समाधानी असल्याचं सांगितलंय. पण आता शिंदे मोदींच्या भेटीला गेले होते. यावेळी काय चर्चा झाली असेल असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आधी पाहूया या भेटीबाबत माध्यमांशी बोलताना शिंदेंनी काय सांगितलं.
सरकार स्थापन झाल्यानंतर, मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर पहिल्यांदा अ, दिल्लीमध्ये मी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांची भेट घेतली, सदिच्छा भेट, आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब आहेत, जे पी नड्डाजी आणि आणखी अ, किरण अ, रिजिजू यांची भेट घेतली. खरं म्हणजे ही भेट अ, कुठली राजकीय नव्हती, सदिच्छा भेट होती. कारण अ, अतिशय मी आपल्याला अगोदरही म्हणालो होतो की अडीच वर्षाच्या महायुतीच्या सरकारने केलेल्या कामाची पोचपावती महाराष्ट्रातली जनता देईल आणि तशी पोचपावती महाराष्ट्रातल्या जनतेने दिली. एक दैदिप्यमान असा विजय महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिला आणि महायुतीचं सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आम्ही पुन्हा एकदा स्थापन केलं. अडीच वर्षामध्ये आम्ही रखडलेले प्रकल्प आणि कल्याणकारी योजना, लोकाभिमुख सरकार काय असतं हे दाखवलं आणि त्या कामाला लोकांनी मान्यता दिली. आणि मला याचाही आनंद आहे की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये देखील किंबहुना राज्यामध्ये जे अनेक प्रकल्प त्याचं लोकार्पण झालं, भूमिपूजन झाले, त्यालाही वेळ दिला. आणि एकंदरीत हे डबल इंजिन सरकार ज्या पद्धतीने काम करत होतं, अनेक योजनांमध्ये केंद्राचा सह सहकार्य केंद्राचं होतं, सहयोग होता आणि त्यामुळे आम्ही अडीच वर्षात खूप काम करू शकलो. मला याचं समाधान आहे की अडीच वर्षात कमी कालावधीमध्ये खूप मोठ्या कालावधीचं काम या ठिकाणी केलं आणि त्याची पोचपावती आम्हाला मिळाली. आणि म्हणून सदिच्छा भेट आदरणीय मोदी साहेबांची घेतली. मोदी साहेबांनी देखील सांगितलं महाराष्ट्राच्या विकासामध्ये कुठेही काही कमी पडणार नाही. केंद्र सरकार आणि आम्ही सर्वजण गेल्या अडीच वर्षात जसं तुमच्या पाठीशी उभे होतो तसे यापुढे देखील आम्ही पाठीशी आहोत.
यावेळी एकनाथ शिंदेंनी गृहमंत्री अमित शाह, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांचीही भेट घेतली. राज्याच्या विकासासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं शिंदेंनी सांगितलं. तसंच यावेळी त्यांनी एक देश एक निवडणूक बद्दल नेमकं काय सांगितलं तेही पाहूया.
खरं म्हणजे वन नेशन वन इलेक्शन ही आता आपल्या देशाची गरज आहे. खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका, नंतर विधानसभेच्या निवडणुका, आता लोकसभेची आचारसंहिता झाली, मग विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्याला आचारसंहिता लागली, त्याच्यानंतर लोकल बॉडीजचे इलेक्शन, महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, हे कायम हा इलेक्शन मोडमध्येच आपण राहतो. आणि या इलेक्शन मोडमुळे आचारसंहितेमध्ये डेव्हलपमेंट जे आहे, विकास जो आहे तो थांबतो, ही वस्तुस्थिती आहे. पूर्ण मशिनरी काम करते, मोठ्या प्रमाणावर देशाचा या पब्लिकचा पैसा खर्च होतो आणि या सगळ्या याच्यामधून आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये या लोकांना जे आपण विकासाची कामं आहेत ती आपल्याला थांबवावी लागतात. आणि म्हणून यासाठी देशाच्या प्रगतीसाठी हा जो विचार मोदीजींनी मांडलेला आहे याच्यामध्ये देशाचं प्रगती आणि देशाचं हित आहे, देशाचा विकास आहे. आणि म्हणून या सम वन नेशन वन इलेक्शनमुळे देशाची प्रगती मोठ्या प्रमाणावर होईल, विकास मोठ्या प्रमाणावर होईल. आणि जे काही आपण निवडणुकीच्या या सर्व प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळ्या प्रकारे खर्च करतो, सरकारी मशिनरी वापरतो, सरकारी खर्च जो होतो आणि इतर पक्षांचा होतो त्याच्याबद्दल काही मी बोलत नाही.
यावेळी शिंदेंना राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेबाबतही प्रश्न विचारण्यात आले. बीड सरपंच हत्या, परभणी पोलीस कोठडीत मृत्यू आणि कल्याण चिमुरडीची हत्या या घटना घडल्यानं सरकारवर टीका होतीये. याबाबत शिंदे काय म्हणाले ते पाहूया.
झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. आणि कालच मला वाटतं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जाऊन त्या पीडित परिवाराची भेट घेऊन आलेत आणि त्यांना दिलासा दिलेला आहे. झालेली घटना अतिशय दुर्दैवी, आमच्या परिवारातलीच घटना आहे असं समजून आम्ही त्या घटनेचं सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे. आणि यामध्ये जो दोषी आहे आरोपी याचा कठोर शासन झालं पाहिजे. फास्ट ट्रॅकला केस घेऊन या ठिकाणी फाशीची शिक्षा लागली पाहिजे. यासाठी सरकार पूर्णपणे गांभीर्याने या ठिकाणी या घटनेकडे पाहते आणि कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि यामध्ये देखील कुठल्याही दुर्घटनेचं राजकारण करू नये. झालेली घटना दुर्दैवी आहे, परंतु त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी होऊ शकतं आणि म्हणून यामध्ये सत्ताधारी पक्ष असू दे, विरोधी पक्ष असू दे, या अशा प्रकारच्या घटनांकडे गांभीर्याने आपण पाहिलं पाहिजे. आणि आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत आणि नक्की यामध्ये सरकार म्हणून आमची सामूहिक जबाबदारी आहे. अशा प्रकारच्या ज्या गुन्हेगारांना, अशा प्रकारचे जे काही नराधम आहेत यांना आणि माणुसकीला काळीमा फासणारे जे दुर्दैवी घटना करतायत त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल आणि त्यांचा बंदोबस्त जशास तसा होईल. बीडची घटना देखील अतिशय दुःखद आहे, अतिशय दुर्दैवी आहे, कारण एक ज्या पद्धतीने तो निर्घृण हत्या झालेली आहे ती त्याला कधीही माफ न करणारं ती घटना आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः आणि मी देखील विधान परिषदेमध्ये या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे की गुन्हेगार कितीही मोठा असला, कुणाच्याही जवळचा असला आणि त्याचे कुठेही लागेबांधे असले तरी सुद्धा कायद्यासमोर सर्व गुन्हेगार सारखे आहेत. त्यामुळे हे महायुतीचं सरकार कुणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही, कुणालाही पाठीशी घालणार नाही आणि योग्य वेळेत तुम्हाला त्याची प्रचिती येईल.
उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दिल्लीतल्या या भेटीगाठी सदिच्छा देण्यासाठी घेतल्याचं सांगितलं. यावेळी त्यांच्यासोबत खासदार श्रीकांत शिंदे आणि सून वृषाली शिंदे सोबत होते. पण या भेटीत नेमकं काय घडलंय याबाबत काही दिवसात बातमी आली तर नवल वाटायला नको. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.